आणि सध्या गोठणपूर इलाक्यामध्ये अ, पुराची परिस्थिती झाली आहे, कारण पाणी खूप वाढलेलं आहे आणि तेथील परिस्थिती खूप बिकट झाली आहे. ती सर्व काही तुम्हाला दावतो, म्हणजे दाखवतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कुरुंदवाडच्या प्रत्येक युवकापर्यंत ही लाईव्ह शेअर करा आणि जाणून घेऊया तिथल्याच युवकांकडून की काय हालत आहे आता सध्या तेथील आणि सध्या वासरांची वगैरे अ, हालत काय काय बघून घेऊया.
जनावरांचे म्हणा, जनावरवाले.
तर इथं आता सध्या गोठणपूर इलाक्यातील अ, सर्व नागरिक आहेत. तर काय काय वाटायला लागले आता, पाणी केवढं वाढेल आणि काय आता होईल, काय सांगू शकता याबद्दल? पाण्याची प सांगू शकत
काय सांगू नाही याचं.
पाण्याचा काय अंदाज सांगता येत नाही.
सांगता येत नाही त्याचं काय अंदाज सांगायचा? पाण्याचा काय अंदाज सांगता येत नाही म्हणा.
पाण्याचा अंदाज सांगता येत नाही.
सांगता येत नाही ते.
सांगता येत नाही. आणि तुमची आता वासरं वगैरे कशी काय गोट्यातून बाहेर निघलेत?
निघलेत की.
निघलेत, ओके. तर इकडे पाहू शकता पाऊस पण जोरात आहे आणि
जनावरांचं घ्यायचं की तिकडं.
तर इकडे पाहू शकता की पुराची परिस्थिती, पाण्यामुळं सगळं भरलेलं आहे. इकडं पाणी वाढलेलं आहे आणि जलस्तर एवढं वाढल्यामुळं लोकांचे आता अ, गोठ्यामधून जी गाई वासरं असतात ती सगळी आता बाहेर इकडं असं रस्त्यावर वगैरे बांधली जात आहेत, कारण पाण्यामुळे खूप अ, वाईट हाल आणि अवस्था येथील लोकांची होत आहे. तर पाहू शकता तिकडे सध्या ही पूर परिस्थिती आहे, लोकांच्या घरामध्ये वगैरे पाणी जात आहे आणि इकडं मसरे वगैरे इकडं पाहू शकताय. तर इकडं पाहू शकता म्हशी वगैरे बांधल्या आहेत आणि
हे लाव रे, हे लाव की.
होळकर.
आजीचं तेवढं घे. शंभर वर्ष पूर्ण झाल्या.
तर आपल्या इथं जे एक घर आहे त्या घरामध्ये आजी वगैरे आहेत. तर इथं जे आहे त्यांच्या घरासमोर पाणी आलं आहे, हे बघू शकताय.
सगळं बोजा आता काढायला सगळं बोजा सगळा.
आता सध्या त्यांच्या घरातील अवस्था अशी आहे की हे असं कुरुंदवाडकरांना आता सोसावं लागत आहे की पाणी ते बघा पाहू शकता असं घरामध्ये सरळ जात आहे, म्हणजे इकडं पोचत आहे.
या या.
हे बघा, हे सगळं बोजा बांधले, काय राव काय पोटाला नाही.
तर सध्या बोजा वगैरे बांधून सगळेजण तयार आहेत आणि
इकडे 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 आत या. बाबा, हे काय सगळं सांगायचं राव, काय काय करायचं सगळं बघा हे.
या अशी पूरग्रस्तांची अवस्था होत आहे.
आज काय जेवण बी नाही, काय करायचं सांगा. होय.
आपल्याकडून पण काहीतरी चॅनलकडून आपण सगळ्यांना हेल्प करूया. तर जसं घर भरलेलं असतंय ते सगळं घर आता मोकळं होत आलं आहे. लाईव्हला कमेंट करा मित्रांनो यांच्यासाठी, स्वामींकडे वगैरे प्रार्थना करा.
ओके ओके.
आणि या प्राण्यांनी काय केलंय काय की कोणाचं पाप, त्यांची अवस्था अशी आहे.
बच्चा आहे बघा हे, बघा हे. बघा हे. हे बच्चा काय करायचं सांगा. आई आई पाहू होऊन गेल्या पोरांना काल.
तर
काय ते दुधळ कसं?
इथल गोटनपूर गल्ली येथील नदी किनाऱ्याच्या बाजूच्या या घरांमध्ये इकडं पाणी आलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला लागतेच. घेतलंय घेतलंय. तर इकडं जेवढा पण रस्ता दिसतोय सगळा मसराणी वगैरे भरलेला आहे. आणि इकडं मामा आहेत जे सध्या आता यांचा गोठा इकडं आहे, तर गोठ्यातून ते बाहेर आहेत, तर स्थलांतर होत आहेत. मा मामा किती वर्ष झाले तुम्ही इथे राहताय?
अरे आता काय आता चालेल का बसली बघा.
तरी पण किती वर्ष झाले की तुम्ही इथं हे वगैरे करताय?
तरी बी तीस पस्तीस वर्ष झाली.
पस्तीस वर्ष झाले. तुम्ही तुमचा गोठा कुठे आहे इथं?
काय नको इथं पडलाय नको ते.
हा गोठा. हा. आणि सध्या तुमची गैरे वगैरे बाहेर आहेत आणि पाण्यामुळे तुम्हाला त्रास वगैरे काय?
होय. काय वर्षाला त्रास आहेच की, वर्षाला त्रास आहे.
वर्षाला त्रास आहे. मग याच्यासाठी काही सरकारकडून तुम्हाला?
अपेक्षा आहेच की, पण सरकार मनावर घेणं झाले या जरा घ्यायला पाहिजे, एवढी अपेक्षा आहे.
हा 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 ठीक आहे.
कुठे तर माळाला थोडे बहुत आमच्या इथं गरिबाची रिक्षा रिक्षा घेतला म्हणजे बरं पडतंय.
हा हा हा.
या.
आणि इकडं नगरपालिकेकडून किंवा वरती शासनाकडून लोक पण येत आहेत जे नाव वगैरे नोंद करून घेत आहेत. तर मित्रांनो सर्वांपर्यंत ही लाईव्ह शेअर करा जेणेकरून येथील परिस्थिती सर्वांपर्यंत पोच होईल. आणि नवीन असाल तर चॅनलला जरा सबस्क्राईब करून कमेंट करून शेअर करा सर्वांपर्यंत. आणि पुढं नदी किनारी तिथं जाऊन बघूया, चला.
तेरवाड आश्रम शाळेत बरेच जण शिफ्ट होणार आहे म्हणतायत. तर तुमचं तिथं नोडल ऑफिसर म्हणून लोकांना डोनेशन करा.
सध्या घरांमध्ये वगैरे पाणी आहे, हे पाहू शकता. लोकांची ही अवस्था सध्या आहे पुरामुळे. पाण्यातून घरचे जे काही साहित्य असेल ते आता तो घरं पण आहेत, त्यामुळे ते घरातून सामान बाहेर काढावं लागते. <coughs> हे असं घरांमध्ये वगैरे पाणी गेलेलं आहे. गोटनपूर गल्लीमधील हा इलाका आहे, हे पाहू शकता इकडं. तर जेवढा पण इलाका दिसतोय, घरं दिसत आहेत, ते सगळी पाण्याखाली गेले आहेत. आणि गुरं वासरं जे आहेत ते सगळे आता रोडवर आणले गेले आहेत. घरांमध्ये सध्या जे पण सामान आहे ते बाहेर आणलं जात आहे. घरांची अवस्था ही अशी झाली आहे की घरही पाण्यामुळं खूप बिकट परिस्थिती आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा पाणी, ही कुरुंदवाडकरांची आता सध्या स्थिती आहे. त्यामुळं सर्वांनी प्रार्थना करा की पाणी लवकर हटू दे, कारण राहणीमान आणि आपल्या घरात जे असं पाणी येते त्यामुळं ते राहणीमान विस्कटून जाते. इकडे बघू शकताय, ही घरं जी दिसत आहेत ती सगळी पाण्याखाली आहेत.
आणि सगळ्यांच्या मनात आता भीती एकच आहे की पाणी वाढलं तर हे जे आता इथं जे राहत आहेत या टोकावर त्यांची सुद्धा घरांमध्ये आता पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळ्यांच्या मनात आता थोडंसं काहूल आहे की काय होईल पुढे. तर हा झाला कुरुंदवाडच्या गोठणपूर विभागातील अ, कोरवी गल्लीच्या बाजूला असणारा विभाग. तर पुढचे काही नवीन नवीन भाग जे आपण पाहूया. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
काय चल तिथं जरा.